Hi friends, welcome to my channel. केम छो मजामा? आज मी आलेली आहे पुण्यामध्ये आणि आज मी जाणार आहे फिरायला. कुठे जाणार आहे मी? आज मी जाणार आहे गणपतीच्या मंदिरला. आणि ही माझ्या मामाची गाडी होती, आम्ही जाऊ लागलो आणि मी तयार होऊन बसले होते गाईस इथं आणि हा माझा ड्रेस होता आणि मी भेटते तुम्हाला तिथे गेल्याच्यानंतर. सो गाईस, मी इथं पोहोचलेली आहे आणि हे पहा, खूपच छान मंदिर होतं. इथं आम्ही प्रसादसुद्धा घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो दर्शन घ्यायला गाईस. आणि इथं आम्ही पोहोचलो ना आणि आम्हाला त्या समोरच्या मंदिरात जायचं आहे आणि आम्ही मंदिरामध्ये आलेले आहोत गाईस, हे पहा. आणि मला चेकिंग ते झाली आणि मग आम्ही आलो लाईनीमध्ये. आणि हे पहा गाईस, इकडं खूप खूप मोठी लाईन लागली होती आणि मधात तर अजूकच जास्त मोठी लाईन होती, हे पहा. आणि मग आम्ही उंदीर मामाचे दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर कृष्ण भगवानचे बी. आणि मग त्याच्यानंतर आमचं दर्शन झालं होतं गणपती बाप्पाचं. आणि हे पहा गाईस, मी इथं फोटोशूटला आले होते. खूपच छान लोकेशन होती इथली. आणि मग त्याच्यानंतर ह्या आम्ही लोकेशनला आलो गाईस. खूपच जास्त हे भारी होतं आणि इथं जिराफ वगैरे खूपच भारी होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही जिराफसोबत थोडेसे फोटोसुद्धा काढले, हे पहा. आणि मग त्याच्यानंतर आम्ही टायगरला भेटायला आलो. त्याच्यानंतर आम्ही बैलगाड्यामध्ये फोटो काढायला आलो. त्याच्यानंतर आम्ही हे करायला आलो सगळं. खूपच मज्जा आली गाईस. आणि गाईस, मी आता घरी आलेली आहे आणि मी कॉर्नेट खाऊ लागले, कारण की खूप जास्त ऊन होतं. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला की नाही, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.